ती बाई जियाला छातीशी घट्ट कवटाळून हमसून रडू लागते. माझी मुलगी, कुठे गेली होतीस तू? कित्येक वर्षांपासून आम्ही तुला शोधत होतो. कुठे गेली होतीस तू? तुला एकदाही तुझ्या कुटुंबाची आठवण आली नाही? तुझे आई बाबा, भाऊ बहीण कोणीच आठवलं नाही तुला? तुला माहीत आहे का आम्ही तुला किती शोधलं, तुला किती मिस करत होतो. ती बाई जियाला गळामिठी मारून रडत होती आणि जिया मात्र पूर्णपणे सुन्न झाली होती. तिचं संपूर्ण अंग थोडं थरथरत होतं आणि ती जणू एका जागी गोठून उभी होती. संपूर्ण लुथरा खानदान आश्चर्यचकित झाला होता, कारण दारात उभे असलेले लोक कोणी दुसरे नव्हते तर जियाचं कुटुंब होतं. पण खरंच हे लोक जियाचं कुटुंब होतं का? संकेतला काहीतरी वेगळंच जाणवतो. तो पुढे जातो आणि त्या बाईला विचारतो, एक्सक्यूज मी, तुम्ही जियाची आई आहात? ती बाई मिठी सोडून डोळ्यातले अश्रू पुसत संकेतला म्हणते, माझं नाव सुलताना आहे आणि हे माझे पती किशोर कुमार. आम्ही दोघं जियाचे आईवडील आहोत. मी जियाची सावत्र आई आहे, पण तिच्यासाठी मी तिच्या जन्मदात्या आईहूनही अधिक आहे. राजेंद्र पुढे येतो आणि त्या बाईला विचारतो, खरंच जिया तुमचीच मुलगी आहे? जर तसं असेल तर ती इतकी वर्ष तुमच्या सोबत का नव्हती? ती तुमच्यापासून दूर कशी राहिली? तुम्हाला माहिती तरी आहे का जिया कुठे होती, तिथे कशी पोहोचली आणि कोणामुळे पोहोचली? सुलताना भरभरून रडत म्हणते, आम्हाला काहीच माहिती नाही. जिया खूप लहान होती आणि एका दिवसातच अचानक किडनॅप झाली. आम्ही तिला खूप शोधलं, पोलिसात तक्रारही केली, सगळीकडे शोधाशोध केली, पण कुठेच पत्ता लागला नाही. आम्ही कधीच जियाला शोधणं थांबवलं नाही. प्रत्येक संधी मिळेल तसे आम्ही प्रयत्न करत राहिलो, पण अपयशी ठरलो. तरीही आमच्या मनात आशा होती की एक दिवस आमची जिया आम्हाला नक्की भेटेल. आज सकाळी जेव्हा आम्ही वर्तमानपत्र उघडलं तेव्हा लुथरा खानदानाविषयी एक बातमी छापून आली होती आणि त्यातच आम्हाला आमची जिया दिसली. सुलतानाची गोष्ट काहीशी संशयास्पद वाटते. हे ऐकून आकाश भुवया उंचावतो आणि विचारतो, एक मिनिट, तुम्ही म्हणालात की जिया लहान असताना गायब झाली, म्हणजे तिचा चेहरा आता खूप बदललेला असेल. मग वर्तमानपत्रात पाहिलेल्या मुलीवरून तुम्ही कसं ओळखलं की हीच तुमची जिया आहे? आकाशच्या या प्रश्नावर सगळे लोक सावध होतात आणि त्या बाईकडून उत्तराची वाट पाहू लागतात. सुलताना क्षणभर गोंधळून जाते आणि हकलत म्हणते, ते ते खरं तर बेटा बाबांनीच खात्री केली. सगळ्यांचे लक्ष सुलतानच्या मुलाकडे जातं. रुपेश पुढे येऊन म्हणतो, आम्ही जियाला ओळखू शकलो नाही कारण तिचा चेहरा खूप बदलला आहे, पण बाबांनी वर्तमानपत्रात जियाचा फोटो पाहताच लगेच ओळखलं. आमच्यासाठी ती फक्त आठवणीतली होती, पण जिया बाबांची सख्खी मुलगी आहे. त्यांचा स्वतःचा रक्ताचा संबंध आहे. ते तिला ओळखण्यात चूक करूच शकत नाहीत. संकेत व्हीलचेअरवर बसलेल्या अपंग माणसाकडे बघतो. त्याला पाहून असं वाटत होतं की त्याला पूर्णपणे लकवा मारला आहे आणि तो बोलूही शकत नाही. संकेत त्या माणसाच्या जवळ जातो आणि विचारतो, तुम्हाला खात्री आहे का की ही जिया तुमची मुलगी आहे? तो माणूस काही बोलू शकत नव्हता. त्याचं तोंड खूप वाकडं झालं होतं. तो फक्त कशीबशी हिंमत करून आपली मान हलवून होकार देत होता. त्या माणसाची अशी अवस्था पाहून संकेतने सुलताना आणि रुपेशला विचारलं, हे तर नीट बोलूही शकत नाहीत, मग यांनी तुम्हाला जियाबद्दल कसं सांगितलं? सुलताना संकेतला म्हणाली, बोलू शकत नाहीत, पण त्यांचे इशारे आम्ही चांगल्या प्रकारे समजू शकतो. ते इतक्या वर्षांपासून अशाच अवस्थेत आहेत. आम्हाला त्यांच्या इशाऱ्यांची सवय झाली आहे. त्यांनी आम्हाला इशारा केला आणि आम्ही लगेच समजून गेलो की हीच आमची जिया आहे, जी वर्षांपूर्वी हरवली होती आणि आज अचानक आम्हाला परत मिळाली आहे. मी शब्दात सांगू शकत नाही की माझ्या मुलीला परत पाहून मी किती आनंदी आहे. सुलताना पुन्हा एकदा जियाला गळामिठी मारते. संकेत जियाच्या चेहऱ्याकडे बघतो, पण तिच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता. झिरो एक्सप्रेशन्स, अगदी सरळ. पण तिच्या डोळ्यात थोडा भय जाणवत होता, जणू ती आतून खूप घाबरलेली होती. राजेंद्र जियाच्या जवळ जाऊन विचारतो, जिया, हे लोक खरं बोलत आहेत का? हे तुझे कुटुंबीय आहेत का? काही सेकंद जिया काहीच बोलत नाही. सुलताना तिला म्हणते, बोल ना बेटा, सांग यांना की आम्ही तुझं कुटुंब आहोत. सांग की आम्ही तुझे आईबाबा आहोत. बघ तुझे बाबा किती वर्षांपासून तुझी वाट पाहत आहेत. बघ ते किती त्रासात आहेत. रोज तुला आठवून किती रडतात. बघ त्यांच्या अवस्थेकडे. त्यांनी स्वतःला किती हालाखीच्या परिस्थितीत आणलं आहे. सांग बेटा यांना की आम्ही कोण आहोत. आपल्या बाबांची अशी अवस्था पाहून जियाचं हृदय नरम पडतं. ती राजेंद्रकडे पाहते आणि हलकासा मान हलवून होकार देते. हे पाहून सगळ्यांना खात्री पटते की खरोखरच जियाचं कुटुंब आहे. पण कोणीही जियाच्या मनातील भीती समजू शकत नव्हतं. हे सगळं पाहून सुलताना, रुपेश आणि नाविका आनंदी होतात. रुपेश आणि नाविका जियाचे सावत्र भाऊ बहीण होते. जियाच्या आईच्या मृत्यूनंतर तिच्या बाबांनी दुसरं लग्न केलं होतं आणि तिच्या सावत्र आईला आधीचे दोन मुलं होते, रुपेश आणि नाविका, जे वयाने जियापेक्षा मोठे होते. हे लोक किती खरं बोलत होते आणि किती खोटं हे स्पष्ट नव्हतं. पण एक गोष्ट नक्की होती, जियाला या लोकांपासून प्रचंड भीती वाटत होती, कारण ते नक्कीच काहीतरी भयंकर लोक होते. जेव्हा सगळ्यांना खात्री पटते की हे खरोखरच जियाचं कुटुंब आहे, तेव्हा राजेंद्र त्यांच्याजवळ जाऊन हात जोडतो आणि सौम्य स्वरात त्यांचं स्वागत करतो. माफ करा, आम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही. प्लीज आत या आणि हे घर तुमचंच समजा. हे तुमच्या मुलीचं सासर आहे आणि हा संकेत तुमच्या मुलीचा नवरा आणि तुमचा जावाई. राजेंद्र संकेतकडे बोट दाखवतो. संकेतला पाहून त्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर स्मित येतं. संकेतचा रुबाबदार व्यक्तिमत्व, perfect suit boot, stylish haircut आणि कोल्ड एक्सप्रेशन्स पाहून नाविकाच्या चेहऱ्यावर एक विचित्र सैतानी हसू उमटतं. ती संकेतला वरपासून खालपर्यंत न्याहाळते. संकेत इतका हँडसम आणि देखणा दिसत होता की नाविकाच्या हृदयाचे ठोके वाढतात. तिला स्वतःला आवरता येत नाही. ती संकेतजवळ जाऊन आपला हात पुढे करत म्हणते, हॅलो जीजू, माझं नाव नाविका आहे आणि मी जियाची बहीण आहे. संकेत नाविकाकडे काहीशा संशयित नजरेने पाहतो. खरं तर तो जियाच्या संपूर्ण नव्या कुटुंबालाच संशयित दृष्टीने पाहत होता. त्याला या कुटुंबाविषयी काहीतरी खटकत होतं. तरीही तो याकडे फारसं लक्ष न देता नाविकाशी हात मिळवतो आणि शांतपणे म्हणतो, हॅलो. संकेतचा स्पर्श होताच नाविकाच्या शरीरातून जणू विजेचा झटका जातो. तिच्या अंगावर रोमांच उठतात. पहिल्यांदाच तिला इतका देखणा आणि श्रीमंत मुलगा स्पर्श करत होता, तिच्याशी हात मिळवत होता. तिला तर असं वाटत होतं की ती हवेत उडते आहे. राजेंद्र म्हणतो, आपण प्लीज आत या. सुलताना लगेच मान हलवते आणि आपल्या पतीची व्हीलचेअर ढकलत घरात घेऊन जाते.
सगळे आत येतात. सुलताना, नाविका आणि रुपेशच्या नजरा संपूर्ण बंगल्याचा अभ्यास करत होत्या. इतका मोठा आणि भव्य बंगला पाहून त्यांचे डोळे विस्फारले होते. आतापर्यंत त्यांनी एवढे मोठे घर फक्त बाहेरूनच पाहिले होते, पण आता जियाच्या माध्यमातून त्यांना या आलिशान दुनियेत प्रवेश मिळाला होता. त्यांना पचवणंच कठीण जात होतं की त्यांची जिया आता या भव्य बंगल्यात राहते, या श्रीमंत लोकांमध्ये वावरते आणि या घराचे नातेवाईक तिचे सासर आहे. बंगला खरोखरच भव्य आणि ऐशोआरामात न्हालेला होता. सुलताना, नाविका आणि रुपेशला जियाबद्दल प्रचंड ईर्ष्या वाटू लागली, विशेषतः नाविकाला. इतका देखणा नवरा आणि इतका आलिशान आयुष्य पाहून तिच्या मनात जियाविषयी तीव्र असूया निर्माण झाली होती. हे सगळं माझं असायला हवं होतं, मी हे डिझर्व करते. तिच्या मनात फक्त हाच विचार घोळत होता. सगळे हॉलमध्ये बसतात. राजेंद्र त्यांच्याशी गप्पा मारू लागतो, तर आकाश आणि संकेत एका कोपऱ्यात उभे राहतात. ते दोघेही त्या नव्या कुटुंबाला संशयित नजरेने पाहत होते. आकाश संकेतकडे बघतो. संकेतच्या नजरेतही तीच शंका आणि तीच कळवटपणा दिसत होता. आकाश हळू आवाजात विचारतो, तुला पण तेच वाटतंय ना जे मला वाटतंय? संकेत त्या कुटुंबाकडे पाहत हलकेच मान हलवतो आणि म्हणतो, हो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. मला हे लोक काहीसे संशयास्पद वाटत आहेत. इतक्या वर्षात यांनी एकदाही जियाकडे पाहिलं नाही आणि आता अचानकच त्यांना तिची आठवण कशी काय आली? हे लोक अचानक कुठून प्रकट झाले? आकाशही त्याच दिशेने बघत हळू आवाजात म्हणतो, जे काही असेल, पण आत्तासाठी तरी हेच सत्य आहे की हे तुझं सासर आहे. त्यामुळे तुला यांच्याशी योग्य प्रकारे वागावं लागेल. जियाने कबूल केलंय की हे तिचे कुटुंब आहे, त्यामुळे आता यावर शंका घेणं निरर्थक आहे. संकेत थोडासा विचार करून म्हणतो, मला माहीत आहे, पण तरीही या लोकांबद्दल मला अजिबात चांगली जाणीव होत नाहीये. बरं, बघूया पुढे काय होतं. सर्वजण हॉलमध्ये बसले होते. राजेंद्र सर्वांसाठी नाश्ता पाणी मागवतो. सुलताना, नाविका आणि रुपेश समोर एवढा स्वादिष्ट नाश्ता पाहून ललचायला लागतात. त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण ते कसाबसा आपला लाज नियंत्रणात ठेवून बसलेले असतात. राजेंद्र सुलतानाला विचारतो, तसं तुम्ही लोक कुठे राहता आणि इकडे कसे आलात? सुलताना उत्तर देते, आम्ही दुसऱ्या शहरात राहत होतो. माझ्या नवऱ्याची ही अवस्था काही वर्षांपूर्वी झाली. त्यांच्या उपचारांसाठी एवढा खर्च झाला की आमचं सगळं संपलं. आम्ही अक्षरशः रस्त्यावर आलो. कसंबसं पैसे कमावून आणि थोड्याशा जुन्या बचतीच्या आधारावर आम्ही भाड्याच्या घरात राहतो. पण जेव्हा आम्हाला समजलं की जिया या शहरात आहे आणि तुमच्यासोबत आहे, तेव्हा आम्हाला राहवलं नाही आणि आम्ही लगेचच इकडे निघालो. सुलताना आपल्या दुःखभरल्या कहाण्या सांगू लागते आणि सगळेजण शांतपणे तिचं ऐकतात. रिधिमा त्यांना म्हणते, तर मग तुम्ही काही दिवस जियासोबत इथेच का नाही थांबत? रुबी देखील म्हणते, हो नक्कीच, तुम्ही इथे काही दिवस थांबा. सुलताना औपचारिकतेसाठी म्हणते, अरे नाही नाही बेटा, मुलीच्या सासरी राहणं योग्य नाही, ते चांगलं मानलं जात नाही. राजेंद्र आग्रह करत म्हणतो, अहो जुन्या काळच्या गोष्टी सोडा, आता तसं काही राहिलेलं नाही. हे घर तुमचंही आहे, तुम्ही जितके दिवस हवे तितके इथे थांबा, काही अडचण नाही. इतक्या वर्षांनी तुम्ही तुमच्या मुलीला भेटला आहात, गप्पा मारायला खूप वेळ हवाच ना. सुलताना एक बनावटी हसू करत म्हणते, जर तुम्ही एवढा आग्रह करत असाल तर ठीक आहे.
खूप खूप धन्यवाद." बाहेरून ती औपचारिकता करत होती, पण आतून ती आणि तिची मुलं आनंदाने उड्या मारत होते. त्यांना वाटत होतं की एवढ्या मोठ्या बंगल्यात राहण्याची सुवर्णसंधी त्यांना मिळाली आहे. आता त्यांच्या नशिबाला कलाटणी मिळणार होती. दरम्यान जिया आपल्या खोलीत एकटीच बसलेली असते. ती खूप शांत आणि विचारात गढलेली दिसत होती. तेवढ्यात संकेत लुथरा खोलीत प्रवेश करतो. संकेतला पाहताच जिया ताडकन उभी राहते. संकेत आपल्या फोनवर महत्त्वाच्या बोलणीत व्यस्त असतो. जियाला पाहताच तो कॉल कट करतो आणि तिच्याजवळ येतो. संकेत तिच्या चेहऱ्याकडे बघत विचारतो, "काय झालं? तुझं मन का उदास दिसतंय? तब्येत ठीक आहे ना?" जिया हलकसं मान हलवते. संकेत पुन्हा विचारतो, "तर मग तुझा चेहरा असा का उतरलाय? आणि ते सुंदर हसू कुठे गेलं, जे मला खूप आवडते?" संकेतच्या बोलण्यावर जिया हलकसं हसते आणि त्याला घट्ट मिठी मारते. तिला आतून एक अनामिक भीती वाटत होती, एक विचित्र अस्वस्थता. कदाचित तिला असं वाटत होतं की ती संकेतला गमावेल. जियाच्या अशा अचानक मिठी मारण्याने संकेत थोडा आश्चर्यचकित होतो, पण नंतर त्याला जाणवतं की तिला त्याच्या जवळीकची गरज आहे, म्हणून तोही तिला मिठी मारतो. जियाच्या डोळ्यात भीती दिसू लागते. तिच्या डोळ्यांसमोर भूतकाळातील काही भयानक आठवणी तरळून जातात. तिचं संपूर्ण शरीर थरथरू लागतं. तिचं बालपण दुःख आणि यातनांनी भरलेलं होतं, पण संकेतच्या प्रेमामुळे तिने त्या साऱ्या वेदनांना मागे टाकलं होतं. पण असं वाटत होतं की नशिबाला तिचा आनंद मान्यच नव्हता, म्हणूनच तिच्या आयुष्यात पुन्हा दुःखाने प्रवेश केला होता. संकेत मिठी सोडतो आणि तिच्याकडे नीट पाहतो. जेव्हापासून तिचं कुटुंब इथे राहायला आलं होतं तेव्हापासून तिचं वागणं आणि हावभाव थोडे बदललेले होते. संकेत तिला विचारतो, "जिया, तुला काही सांगायचं आहे का? प्लीज सांग काय झालंय?" जिया हळू आवाजात म्हणते, "मला तुला काही सांगायचं आहे." संकेत मान हलवतो. "हो बोल, मी ऐकतोय." जिया काहीतरी सांगण्यासाठी तोंड उघडते. मी मी तेवढ्यात दारावर टकटक होते. दोघंही दाराकडे पाहतात. दारात मोठ्या हसऱ्या चेहऱ्यासह सुलताना उभी असते. तिला पाहता जियाचं हृदय जोरजोराने धडकायला लागतं आणि तिचं शरीर पुन्हा थरथर कापायला लागतं. सुलताना दारातूनच म्हणते, "बेटा, मी तुम्हा दोघांना डिस्टर्ब तर नाही केलं ना?" संकेत उत्तर देतो, "नाही, बोला." सुलताना तेच म्हणते, "जेव्हापासून मी इथे आले आहे मला जियाशी नीट बोलायलाच मिळालं नाही. इतक्या वर्षांनी भेटलोय, खूप गप्पा मारायच्या आहेत, पण जर तुम्ही बिझी असाल तर मी नंतर येते." संकेत ताबडतोब म्हणतो, "नाही, तसं काही नाही. मी फक्त एक महत्त्वाची फाईल घ्यायला आलो होतो. मी ऑफिसला निघतोय, तुम्ही गप्पा मारा." संकेत बाहेर जाण्यासाठी वळतो तेव्हा जिया त्याचा हात घट्ट पकडते. ती कधीच संकेतला स्वतःपासून दूर जाऊ द्यायला तयार नव्हती, पण आज तर मुळीच नाही. जियाच्या डोळ्यात भीती होती जी संकेत पाहू शकला नाही. संकेत हसून जियाच्या गालाला स्पर्श करत म्हणाला, "मला एक खूप महत्त्वाच्या मीटिंगसाठी जावं लागेल, पण वचन देतो लवकरच काम संपवून परत येईन. ठीक आहे? तोपर्यंत तू तुझ्या आईशी गप्पा मार." संकेतने जियाच्या कपाळावर किस केलं आणि आपल्या महत्त्वाच्या फाईल्स घेऊन खोलीतून बाहेर पडला. संकेत बाहेर पडताच खोलीत एक विचित्र आणि भीतीदायक वातावरण निर्माण झालं. जिया आणि सुलताना एकमेकींकडे पाहू लागल्या. सुलतानाच्या डोळ्यात एक शैतानी चमक आली आणि चेहऱ्यावर भयंकर हसू उमटलं.
जियाचं संपूर्ण शरीर थरथर कापू लागलं. सुलताना आधी दरवाजाजवळ गेली आणि खात्री केली की संकेत निघून गेला आहे. त्यानंतर तिने दरवाजा बंद केला आणि जियाकडे वळून पाहिलं. भीतीने जियाचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिच्या कपाळावर घाम फुटला. संकेत पायऱ्या उतरून बाहेर जात असताना अचानक नविका त्याच्या समोर आली. हाय जीजू, कुठे चालला आहात तुम्ही? नविका नेहमीच संकेतशी बोलण्याचा बहाणा शोधत असे. तिला तो पहिल्याच नजरेत खूप आवडला होता. संकेतला नविकाचं वागणं काहीसं विचित्र वाटलं. तो सामान्य भावनेने म्हणाला, ऑफिसला चाललोय. नविका थोडी संकेतच्या जवळ जात म्हणाली, जीजू, आम्ही तुमच्या घरी आलो आहोत, तुमच्या शहरात आलो आहोत. तुम्ही आम्हाला शहर दाखवणार नाही? इतकं तर तुम्ही तुमच्या मेहुणीसाठी करू शकता ना? संकेतने कडक नजरेने तिच्याकडे पाहिलं आणि थंडपणे उत्तर दिलं, तुला शहर फिरायचं असेल तर मी काही गार्ड्सना सांगतो, ते तुला नीट फिरवतील. सॉरी, पण ऑफिसमध्ये खूप काम आहे, माझ्याकडे एवढा फालतू वेळ नाही. हे बोलून तो नविकाच्या बाजूने निघून गेला. तो तिच्या वागण्याने वैतागलेला होता. नविका हसत संकेतला जाताना पाहत होती. सिरियसली यार, मी आयुष्यात इतका हँडसम माणूस कधीच पाहिला नाही. मला सांगायलाच हवं, त्या जियाचं नशीब खूप चांगलं निघालं. पण खरं सांगायचं तर संकेतसोबत माझी जोडी जास्त चांगली दिसेल, त्या जियाची नाही. पण काही हरकत नाही, आता आम्ही आलोच आहोत तर ज्या गोष्टीवर आमचा हक्क आहे ती मिळवूनच राहू. दरम्यान सुलताना हळूहळू पुढे सरकली आणि जिया मागे सरकत गेली. शेवटी ती बेडच्या अगदी जवळ जाऊन धडकली आणि पलंगावर कोसळली. सुलताना जियाच्या अगदी जवळ आली आणि तिचे केस आपल्या हातात घट्ट पकडले. मान्य करावं लागेल, काय गजबचं नशीब घेऊन आली आहेस तू. एवढं सगळं घडलं तरीही तू केवळ जिवंत नाहीस तर थेट या राजवाड्यात आलीस आणि इथे ऐश करत आहेस. कधी एकदाही आपल्या कुटुंबाची आठवण आली नाही का तुला? भीतीने जियाच्या चेहऱ्यावर घाम फुटला. सुलताना पुढे म्हणाली, आणि तू संकेतला काय सांगण्याचा विचार करत होतीस आमच्याबद्दल? असं काही करायचा स्वप्नातही विचार करू नकोस. तुला माहीत आहे ना तू किती अपशगुनी आहेस? तुझ्यामुळे तुझे वडील या अवस्थेत आहेत. त्यांच्या दुर्दशेसाठी फक्त तूच जबाबदार आहेस. आणि जिथे जाशील, ज्या माणसासोबत राहशील तो पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. तुझ्यामुळे तुझ्या वडिलांचं असं झालं आणि आता तू संकेतलाही मरण्यास प्रवृत्त करणार का? संकेतच्या मृत्यूचं ऐकताच जिया प्रचंड घाबरली आणि तिने पटकन नाही म्हणत आपलं डोकं हलवलं. सुलताना शैतानी हसत म्हणाली, व्हेरी गुड. जर तुला संकेत जिवंत हवा असेल तर त्याच्यापासून लांब राहा आणि खबरदार जर त्याला आमच्याबद्दल काहीही सांगितलंस तर मी त्याला ठार मारीन. जियाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याचवेळी दारावर खटखट झाली. आवाज ऐकताच सुलतानाच्या चेहऱ्यावर भीती उमटली. दारावर कोण असू शकतं? संकेत परत तर आला नाही ना? मला हे दागिने लपवावे लागतील. सुलतानाने पटकन जियाचे दागिने आपल्या साडीच्या पल्लूखाली लपवले आणि जियाकडे वळून ती म्हणाली, तुझे अश्रू पुसून टाक आणि जो कोणीही असेल त्याच्यासमोर जर तोंड उघडलंस तर लक्षात ठेव, मी संकेतलाही मारून टाकीन आणि तुझ्या वडिलांनाही.
जिया खूप घाबरली होती. तिने पटकन अश्रू पुसले. सुलताना तिला आदेश देत म्हणाली, आता जा आणि दरवाजा उघड. चेहऱ्यावर हसू ठेव आणि ते गायब होऊ देऊ नकोस. जियाने सुलतानाच्या धमकीला घाबरून चेहऱ्यावर नकली हसू आणलं आणि दरवाजा उघडला. दरवाजाबाहेर रुबी उभी होती. ती आपला हात पोटावर ठेवून कन्फ्युजनमध्ये जियाकडे पाहत म्हणाली, जिया, मी किती वेळ टाळ वाजवत होते? एवढा वेळ काय करत होतीस? रुबी आत आली. तिने सुलतानाकडे पाहिलं. सुलताना हसून म्हणाली, रुबी बेटा, कशी आहेस? थोडं आश्चर्यचकित होत रुबी म्हणाली, आंटी तुम्ही इथे? सुलतानाने उत्तर दिलं, हो, जियाशी बोलायचं खूप मन होतं. ती फ्री होती म्हणून मी तिच्या खोलीत आले. रुबी म्हणाली, I am sorry, मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना? सुलताना गोड हसत म्हणाली, अरे नाही नाही बेटा, मी आता निघतेच. रुबीने जियाकडे पाहत विचारलं, जिया तुझे पुस्तकं कुठं आहेत? चला अभ्यास सुरू करूया. सुलताना त्या दोघांकडे पाहत म्हणाली, तुम्ही अभ्यास करा, मी निघते. सुलताना जाण्याच्या आधी जियाकडे एक कटाक्ष टाकून तिला परत धमकावते. जियाने तिचा संदेश स्पष्ट समजून घेतला. सुलताना खोलीबाहेर पडली आणि आनंदाने स्वतःशी म्हणाली, आज तर चांदी चांदी नाही, डायमंड डायमंड झालं. जर ही मुलगी असंच करत राहिली तर लवकरच आम्हीही श्रीमंत आयुष्य जगू. ती पटकन आपल्या खोलीत जाऊन साडीच्या पल्लूत लपवलेले दागिने पुन्हा बाहेर काढते. दरम्यान रुपेश, नविका आणि सुलताना एका खोलीत बसले होते. नविकाने आपल्या आईला विचारलं, मॉम, आपण जियाच्या मदतीने या घरात तर शिरलो, पण आता इथून तिला बाहेर कसं काढायचं? सुलताना असंच म्हणाली, त्याची तू काळजी करू नकोस, मी त्यावर आधीच काम सुरू केलं आहे. रुपेश म्हणाला, म्हणजे काय मॉम, कसं? सुलतानाने कपाट उघडलं आणि आतून काही महागडे दागिने बाहेर काढले. रुपेश आणि नविका जसाच त्यांच्या डोळ्यांसमोर चमचमणारे हिऱ्याचे दागिने पाहतात, त्यांच्या डोळ्यात चमक येते. Oh my god, diamond jewellery! Navika दागिने आपल्या हातात घट्ट पकडत म्हणते, मॉम, मी काही स्वप्न तर पाहत नाही ना? माझ्या हातात इतकी सारी हिऱ्यांचे दागिने आहेत. रुपेशही पटकन येतो आणि त्या दागिन्यांना हात लावून पाहतो. नाही सिस्टर, तू स्वप्न पाहत नाही आहेस, हे खरंच दागिने आहेत, तेही हिऱ्याचे. मॉम, तुम्ही हे कुठून आणले? सुलताना आपल्या ओठांवर एक खोडकर आणि अभिमानाने भरलेली स्मित हास्य ठेवत बिछाण्यावर बसते आणि म्हणते, हे सगळे दागिने त्या करमजलीचे आहेत, तिच्याकडून हिसकावून आणले आहेत. नविकाला हे ऐकताच तिच्या अंगातून जळफळाट होतो. ती संतापाने म्हणते, मॉम, खरं सांगू तर मला त्या मुलीचा प्रचंड हेवा वाटतो. तिच्याकडे इतकं मोठं घर आहे, इतके हिऱ्यांचे दागिने आहेत आणि इतका हँडसम नवरासुद्धा आहे. तुम्हाला नाही वाटत की हे सगळं माझं असायला हवं होतं? I mean, हे सगळं मी डिझर्व करते, ती कुत्री नाही. सुलताना डोळे फिरवत म्हणते, don't worry sweetheart, इतकं टेन्शन का घेतेस? चांगलंच झालं की तिच्याकडे हे सगळं आहे. आता आपण हवं तेव्हा हवं तितके पैसे आणि दागिने या घरातून काढून घेऊ शकतो. आपण तिला जे काही सांगू ते ती करेल. रुपेशही खोडकर असत म्हणतो, तुम्ही अगदी बरोबर म्हणालात मॉम, आपण हळूहळू तिला मूर्ख बनवून हे घर रिकामं करायला लावू. एकटीच तिच्याकडे एवढे दागिने आहेत ज्यांची किंमत कोट्यवधींची आहे, तर या घरात किती पैसा असेल?
आणि जर तिनेच आम्हाला हे सगळं देऊन टाकलं तर कोणालाही संशयही येणार नाही. सुलताना म्हणाली, बिलकुल बरोबर, पण अजून नाही, हळूहळू करायचं. आधी आपण या महालात मजा करू. मी आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा बंगला पाहतोय. बिछाना तर असा आहे की जणू फुलांवर झोपतोय. तुम्ही पाहिलं का या घरातली प्रत्येक वस्तू किती महागडी आहे? आपण कधीही स्वप्नातही अशा घरात पाऊल ठेवू असं वाटलं नव्हतं. आणि या करमजलीमुळे आपल्याला या घरात राहायची सुवर्णसंधी मिळाली आहे. आधी मस्त मजा करू इथे, तिला धमकावू, छळ करू आणि नंतर तिला आपलं हवं ते करायला लावू. हे बोलून तिघेही जोरजोरात हसू लागतात. त्यांचे हास्य अगदी सैतानी वाटत होते. आता परमेश्वरच जाणे त्या बिचाऱ्या जियासोबत अजून काय वाईट होणार होतं. जिया आपल्या खोलीत बसलेली असते. तिच्या हातात पुस्तकं असतात, पण ती खोल विचारात गुंग असते. रुबीसोबत अभ्यास केल्यानंतर ती आपल्या खोलीत परतली होती. बिछाण्यावर बसून काही विचार करत होती. तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. सुलतानाने सांगितलेल्या गोष्टी अजूनही तिला घाबरवत होत्या. संकेतला मारण्याची धमकी देऊन सुलतानाने तिच्या मनातील जो जुना भयंकर भय पुन्हा जागवला होता. आता जियाला आधीपेक्षा जास्त भीती वाटू लागली होती. संकेतला गमावण्याच्या कल्पनेने तिचा पूर्ण देह थरथर कापू लागला. अचानक दरवाजा उघडतो आणि संकेत आत येतो. जिया त्याला पाहताच पुस्तकं बिछाण्यावर टाकते आणि धावत त्याच्याकडे जाऊन त्याच्या छातीला घट्ट बिलगते. जियाच्या या अनपेक्षित कृतीमुळे संकेत क्षणभर गोंधळून जातो, पण लगेच स्वतःला आणि जियाला सावरतो. संकेत आश्चर्यचकित होत म्हणतो, जिया काय झालं baby? Are you all right? Jiya त्याच्या प्रश्नाचं काही उत्तर देत नाही, फक्त त्याला अधिक घट्ट पकडून ठेवते आणि त्याच्या छातीला बिलगून राहते. संकेतच्या बाहुपाशात जियाचा सगळा भय गळून पडतो. त्याच्या मिठीत तिला स्वतःला अत्यंत सुरक्षित आणि संरक्षित वाटतं. ती काहीही गमावू शकली असती, पण अगदी स्वतःचं आयुष्यसुद्धा. पण संकेतला नाही. संकेतच तिच्या जीवनाचा एकमेव आधार बनला होता, ज्याला गमावण्याचा विचारही ती करू शकत नव्हती. पण जिया संकेतला काहीच सांगू शकत नव्हती, कारण तिला ठाऊक होतं की तिचं कुटुंब नक्कीच संकेतला काहीतरी वाईट करेल. संकेतला जाणवतं की जियाने त्याला इतकं घट्ट पकडलं आहे, जणू तिला काहीतरी भीती आहे की तो कुठेतरी निघून जाईल आणि परत येणार नाही. संकेत थोड्या गंभीर आणि चिंताग्रस्त आवाजात म्हणतो, काय झालं जिया, तू ठीक आहेस ना? इतकं विचित्र वागणं का? जिया स्वतःला सावरत आलिंगन सोडते आणि संकेतच्या डोळ्यात पाहते. संकेत जियाच्या चेहऱ्याला आपल्या हातांनी धरतो. त्याला जियाच्या डोळ्यात एक विचित्र भीती दिसत होती. संकेत समजू शकत नव्हता की अचानक जियाला काय झालं आहे. तो मऊ आवाजात म्हणतो, काय झालं माझी डिअर, इतकी चिंतित का दिसतेस? जिया पुन्हा संकेतला मिठी मारत म्हणते, मी तुम्हाला खूप आठवत होती. जिया यापुढे काही बोलू शकत नाही. ती संकेतला खूप काही सांगू इच्छित होती, पण तिच्या आईने दिलेल्या धमकीमुळे तिची जीभच बंद झाली होती. जियाच्या या शब्दांनी संकेतच्या ओठांवर स्मित येतं. काय, तू मला मिस करत होतीस? जिया आणखी संकेतच्या छातीशी बिलगते. संकेतला जियाची ही कृती खूप गोंडस आणि प्रिय वाटते. काही वेळानंतर जिया आलिंगन सोडते. संकेत जियाचा चेहरा वर करून तिच्या डोळ्यात पाहतो. तू खरंच मला इतकं मिस करत होतीस? जिया आपल्या ओठांना चावायला लागते. संकेत जेव्हा अशा प्रकारे तिच्या डोळ्यात पाहतो तेव्हा ती लाजेने लाल होते. ती होकारार्थी मान हलवते. असं करताना संकेतला जिया इतकी प्रिय वाटते की तो तिला आपल्या बाहुपाशात घेऊन तिच्या ओठांवर चुंबन घेऊ लागतो.
जिया देखील डोळे बंद करून स्वतःला संकेतच्या बाहुपाशात समर्पित करते. संकेत काही वेळ जियाच्या ओठांचा रस चाखतो आणि तिला उत्कटतेने चुंबन देतो. तो तिला उचलून बिछाण्यावर ठेवतो आणि स्वतः तिच्यावर झुकून चुंबन घेणं सुरू ठेवतो. जिया देखील चुंबनात संकेतला पूर्ण साथ देते. आता थोडंफार जियाला देखील चुंबन कसं घ्यावं हे येऊ लागलं होतं, त्यामुळे ती आपल्या परीने प्रतिसाद देण्याचा पूर्ण प्रयत्न करते. जरी ती पूर्णपणे चुंबन घेऊ शकत नव्हती तरी तिचा हा गोंडस प्रयत्न संकेतला खूप आनंदित करतो. तेव्हा संकेतचा हात जियाच्या पुस्तकांवर पडतो. तो चुंबन थांबवून पुस्तकांकडे पाहतो. संकेत जियाला विचारतो, म्हणजे आज तू अभ्यास केला? जिया होकारार्थी मान हलवते. संकेत म्हणतो, तर मग दाखव मला आज तू किती अभ्यास केला. संकेत उठून बसतो आणि जियाला सुद्धा उठवून आपल्या मांडीवर बसवतो. संकेतच्या असं करण्याने जियाचे गाल लाजेने लाल होतात. जिया अजून काहीतरी वेगळंही जाणवते. संकेतचे हात तिच्या कमरेवरून हळूहळू तिच्या पोटाला स्पर्श करत होते. संकेतने जियाच्या खांद्यावर आपला चेहरा ठेवत म्हटले, चल आता मला वाचून दाखव, तुला काय काय समजलंय. लाजून जिया एक पुस्तक उचलते आणि उघडते. त्यात काही कविता असतात ज्या ती आपल्या मधुर आवाजात वाचू लागते. जियाचा आवाज खूप गोड आणि मंत्रमुग्ध करणारा होता, पण जर त्याहीपेक्षा काहीतरी अधिक संकेतला वेड लावत असेल तर ते म्हणजे जियाचे हलकेशीर शरीर जे त्याच्या मांडीवर होते. तिच्या शरीराची ती मोहक सुवास जी जगातील कोणत्याही परफ्यूममध्ये नव्हती. महागातला महाग परफ्यूम जियाच्या नैसर्गिक सुगंधासमोर काहीच नव्हता. जिया खूप कष्टाने कविता वाचत होती, कारण संकेतने तिला आपल्या बाहुपाशात घट्ट धरले होते. तिच्या केसात त्याचा चेहरा दडवून तो तिच्या सुगंधाचा आस्वाद घेत होता. जियाच्या अंगावर रोमांच उठतात तेव्हा ती आपल्या मानेवर संकेतचे ओठ जाणवते. त्या क्षणी तिचे हृदय जोरात धडधडते आणि श्वास रोखला जातो. ती वाचायचा प्रयत्न करते पण तिच्या तोंडून एकही शब्द निघत नाही. संकेत तिचे लक्ष विचलित करत होता. जियाच्या शरीराचा सुगंध घेत तो हळूच म्हणतो, काय झालं? तू वाचत का नाहीस? मला तुझा गोड आवाज ऐकायचा आहे. खूप गोड आहे तुझा आवाज. जियाच्या हातातून पुस्तक गळून पडण्याच्या स्थितीत येते. तिचे संपूर्ण शरीर थरथरू लागते, कारण संकेतच्या ओठांचा स्पर्श तिच्या मानेवर जाणवत होता. ती बोलू इच्छित होती पण तिच्या तोंडून शब्द निघत नव्हते. हिंमत करून जिया म्हणते, तुम्ही मला वाचू देत नाही आहात. संकेत थोडा मागे होऊन तिच्या कानाजवळ म्हणतो, म्हणजे मी तुला डिस्टर्ब करतोय. जिया आपले डोके खाली झुकवते आणि हात चावत हलकेच मान हलवते. संकेत हसत म्हणतो, ठीक आहे, आता मी तुला डिस्टर्ब करणार नाही. चला आता नीट वाचून दाखव. जर तू संपूर्ण कविता वाचलीस तर तुला बक्षीस मिळेल. I will give you a bite. संकेतचा अर्थ लव्ह बाईट असा होता, पण जियाला वाटलं बाईट म्हणजे खरंच चावणं. त्याच्या बोलण्यावर ती थोडी नाराज होते आणि विचार करते, हे मला खरंच चावणार का दातांनी? काही सेकंद ती काही प्रतिक्रिया देत नाही. संकेत तिला विचारतो, काय झालं? काय विचार करतेस? लवकर वाच. I want to bite you very badly. जियाला love बाईटचा अर्थ माहीत नसतो. ती मनात दुःखी होत कविता वाचायला सुरुवात करते. कविता संपल्यानंतर संकेत तिचे केस एका बाजूला करून म्हणतो, खूप छान वाचलंयस, तुला इनाम तर नक्कीच मिळेल. तयार आहेस का बाईटसाठी? संकेतच्या बोलण्यावर जियाला भीती वाटते. ती काहीही न बोलता आपले डोके खाली झुकवते. संकेत तिच्या खांद्यावर हलकेच किस करतो आणि विचारतो, रेडी?
जिया भयभीत म्हणते, "खूप वेदना तर नाही होणार ना? कृपया हलकेच चावा." संकेतच्या भुवया वर जातात. त्याला समजते की जियाने बाईटचा खरा अर्थ वेगळाच घेतला आहे. ती समजते आहे की तो तिला जोरात चावणार आहे. किती गोड! जियाच्या या क्यूट गैरसमजावर संकेतला हसू येते. तो तिच्या जवळ जाऊन म्हणतो, "Don't worry, तुला खूप मजा येईल." जिया श्वास रोखून बसते आणि संकेतच्या दातांनी चावण्याची वाट पाहते. पण संकेत तिच्या मानेवर ओठ टेकवतो. किस करून हलकेच तिची त्वचा सक करतो. तत्क्षणी जियाच्या अंगावर रोमांच उठतात. तिच्या शरीरात एक वेगळीच कंपने निर्माण होतात. तिला थोडासा वेदना जाणवतो, पण त्यासोबतच एक वेगळाच सुखद अनुभव मिळतो. हे वेगळंच काहीसं होतं, वेदनेपेक्षा अधिक आनंददायक. जियाला हे अनुभवणं नवं होतं. तिच्या ओठांतून हलकासा आवाज निघतो, "आह." हा आवाज संकेतसाठी अमृतासारखा वाटतो. त्याच्या शरीरावरही परिणाम होतो. त्याच्या स्पर्शाचा प्रभाव वाढतो. तो अधिक उत्कटतेने जियाला लव बाईट देऊ लागतो. जियाच्या तोंडून पुन्हा सिसक्यांसारखे आवाज निघतात. ती आपले ओठ दातांनी दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते, पण तरीही आवाज बाहेर पडतात. तिला जाणवतं की ती एका कणखर उष्ण गोष्टीवर बसली आहे. काहीतरी तीव्रतेने तिच्या खाली जाणवत होतं. अचानक संकेतला जाणवतं की तो आपला कंट्रोल गमावत आहे. त्याला हे योग्य वाटत नाही आणि तो स्वतःला थांबवतो. तो जियाच्या खांद्यावर आपला चेहरा दडवून घेतो आणि हलक्याशा आवाजात म्हणतो, "शिट, नो." यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.